sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महायुतीतील भाजप व शिवसेना हे दोनच पक्ष जिल्ह्यात सक्रिय काम करत आहेत. त्यामुळे वरिष्ठ नेते अंतर्गत कुरघोडीबाबत मार्ग काढतील, परंतु उबाठातील अंतर्गत वादावर लक्ष द्या. त्यामुळे सुशांत नाईक यांनी आपल्या बिजलीनगरमधील प्रभागात असलेल्या समस्यांवर लक्ष द्यावे, अन्यथा जनता पराभव करेल. नाईकांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्यावर टीका करताना विचार करावा, असा इशारा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष Sundeep Mestri यांनी दिला.
सर्व पत्रकार मित्रांचं मी भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आजच्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या पत्रकार परिषदेला मनापासून स्वागत करतो. आज तुम्हाला या ठिकाणी बोलवण्याचं कारण एकच होतं की 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, आमचे नेते, या जिल्ह्याचे कार्यतत्पर पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्यावरती टीका करताना जे काही घटना गेल्या 2 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टी अंतर्गत असतील किंवा महायुती अंतर्गत ज्या काही घटना जिल्ह्यामध्ये घडत आहेत त्या घटनांवरती बोलताना युवा सेनेचे सुशांत नाईक यांनी पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्यावरती टीका केली की भाजपा म्हणून sindhudurg जिल्ह्याच्या भाजपामध्ये दुर्लक्ष करताना किंवा जिल्ह्याचा विकास करण्यासाठी की ते निष्क्रिय आहेत म्हणून त्यांनी टीका केली. खरं तर सुशांत नाईक यांना कोणी उत्तर देऊच नाही या मताचा मी एक कार्यकर्ता आहे. तरीसुद्धा बरेच दिवस त्यांनी त्यांचा हा कार्यक्रम टीका करण्याचा चालू आहे, त्याला उत्तर देण्यासाठी आज आम्ही युवा मोर्चाचे पदाधिकारी या ठिकाणी बसलेलो आहोत. नाईक यांना माझा एक असा प्रश्न आहे की जर नितेशजी राणेसाहेब हे जर निष्क्रिय ठरले असते तर त्यांना पहिल्या निवडणुकीला त्यांच्या 23,000चं मताधिक्य होतं, पुढच्या निवडणुकीला ते मताधिक्य वाढत जाऊन 25,000चं होतं, 27,000चं होतं आणि आता झालेल्या निवडणुकीमध्ये ते मताधिक्य डबल होऊन तब्बल 50,000चा आकडा मताधिक्य क्रॉस करतो. याचा अर्थ असा असतो की त्यांनी केलेलं काम, त्यांच्या कामाची पद्धत ही कणकवली विधानसभा असेल किंवा sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जिल्ह्यातील नागरिकांना ते पसंतीस उतरलेले आहेत, हे त्याचं उदाहरण आहे. कारण कुठल्याही लोकप्रतिनिधीला एखादी निवडणूक लढवल्यानंतर पुढच्या निवडणुकीला सामोरं जाताना आपले जे मताधिक्य आहे ते टिकवणं खूप जिकरीचं काम असतं. परंतु नितेशजी राणेसाहेब यांनी ते मताधिक्य टिकवलंच नाही तर ते आपल्या डबल त्या मताधिक्यामध्ये वाढ केली.
तर मी तर म्हणेन निष्क्रिय म्हणून तुम्ही आमच्या नेत्यांवर टीका करता, त्याच्यापेक्षा निष्क्रिय हे तुमचे भाऊ जे होते, वैभव नाईक होते, ते निष्क्रिय ठरले म्हणून यावर्षी त्यांचा पराभव झाला. निष्क्रिय तुमचे ज्या नेत्यांचा हात पकडून तुम्ही स्वतःच्या भावाच्या विरोधात आपण कट कारस्थान करत आहात, जिल्ह्याचं शिवसेनेचं जिल्हाप्रमुखपद मिळावं, ठाकरे उबाठा गटाचं जिल्हाप्रमुखपद मिळावं म्हणून ज्या विनायक राऊतांचा हात पकडून आज तुम्ही जिल्ह्यामध्ये फिरताय ते विनायक राऊत निष्क्रिय ठरले म्हणून त्यांचा पराभव याच वर्षी झाला असं मानणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ता आहे. मुळात सुशांत नाईक यांनी भाजपाच्या नेत्यावरती किंवा राणे कुटुंबावरती टीका करताना माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की आपण नेमकं कुठल्या गटाचे? भाजप हा खूप मोठा पक्ष आहे, भाजप खूप मोठा पक्ष आहे म्हणून अशा गोष्टी होतात. तुमच्याकडे राहिले जिल्ह्यात फक्त 5 नेते, खालती काही कार्यकर्ते तुमच्याकडे राहिलेले नाहीत. तुमचा हा पक्ष राहिलेला नाही तर sindhudurg जिल्ह्याची उबाठा सेना ही बचत गट झालेली आहे, त्याच्यामध्ये देखील संदेश परकर आता थोडे साईडलाईन झालेले दिसतात. आणि जिजू उपरकर यांना घेऊन वैभव नाईक वेंगुर्ल्यापासून जो काही प्रवास करतात त्याचे पडसाद तिथे असलेले शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ असतील किंवा बाबूराव धुरी जिल्हा प्रमुख असतील, यांनी तुमच्या अंतर्गत असणारी जी गटबाजी होती, तुमच्या नेत्यांवरती, तुमच्या विनायक राऊतांवरती जी काही असणारी नाराजी होती ती उघडपणे त्या पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जाहीर केलेली आहे. त्यानंतर आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, मुख्यमंत्र्यांनी सरकार स्थापन झाल्यानंतर जो 100 दिवसाचा कार्यक्रम दिला, त्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये नितेशजी राणे साहेबांचं बंदर खातं आणि मत्स्य खातं हे राज्यातील टॉपच्या 5 खात्यांमध्ये त्यांचं खातं होतं. याला निष्क्रियता म्हणतात का? तुम्ही देखील 10 वर्ष या तुमचे भाऊ 10 वर्ष आमदार होते, तुमचे नेते विनायक राऊत 10 वर्ष खासदार होते, त्यांना जे कधी जमले नाही ते कालच्या गेल्या आठवड्यामध्ये नितेशजी राणे साहेबांनी करून दाखवलं की वंचितांचा जनता दरबार महाराष्ट्र राज्यातील पहिला वंचितांचा जनता दरबार घेणारी सुद्धा आमचे नितेशजी राणे साहेब होते. मी याला निष्क्रियता म्हणायची का? त्यामुळे सुशांत नाईक यांनी आपण कुठल्या गटाचे, वैभव नाईक गटाचे की विनायक राऊत गटाचे हे पहिलं जाहीर करावं. त्यानंतर सगळ्यात एक महत्त्वाचा असा विषय आहे, आपण नेहमी नीतिमत्तेच्या गोष्टी करता. काल वैभव नाईक पण म्हणाले, भाजपच्या जुन्या पदाधिकाऱ्यांचे नाव घेऊन म्हणाले की हे खरे भाजपचे कार्यकर्ते, यांना नीतिमत्ता होती. खरं आहे, भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये नीतिमत्ता होती, यामध्ये कुठला वाद नाही. पण ज्या उपरकरांच्या मांडीला मांडी लावून आपण बसता, ज्या उपरकरांना आपण आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला, आता उपरकरांबद्दल, नाईक कुटुंबियांबद्दल मला काही उघडपणे सगळंच बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. मग त्या उपरकरांच्या मांडीला मांडी लावून बसताना तुमची नीतिमत्ता कुठे होती? आणि या सर्व गोष्टींची चर्चा होत असताना 22 जूनला ज्यावेळी आपण आपल्या वडिलांचा स्मृतिदिन साजरा केला त्यावेळी जे जे उपरकर त्या व्यासपीठावर का नव्हते? शिवसेनेचे सगळे नेते मंडळी होते, दुधवडकर होते, राऊत होते, नाईक होते, महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी होते. मग त्या व्यासपीठावरती जे जे उपरकर का नव्हते? की फक्त त्याच वेळी तुम्हाला नीतिमत्ता आठवली? याचं उत्तर देखील नाईकांनी द्यावं मला असं वाटतं. बंदर असेल, वंचितांचा जनता दरबार असेल किंवा मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाचा कार्यक्रम असेल, या सर्व कार्यक्रमामध्ये आमचे पालकमंत्री गेल्या 8 महिन्यामध्ये उजवे ठरलेले आहेत. म्हणून फक्त राणेंवरती एककलमी टीका करण्याचा कार्यक्रम नाईक यांनी बंद करावा. आणि कालच्या टीकेमध्ये ते असं देखील म्हणाले होते की फक्त ठेकेदारांचा प्रवेश भाजपच्या नेत्याने किंवा नितेशजी राणेंनी केला की तुमची बिलं काढून देतो आणि तुम्ही प्रवेश करा. फक्त ठेकेदारांचेच जर आम्ही प्रवेश घेतले असे तर नाईकांचं म्हणणं असेल तर ते सगळे ठेकेदार तुमच्या पक्षामध्ये होते का? का तुमचा पक्ष हा ठेकेदारांचाच फक्त पक्ष होते का? याचं उत्तर देखील नाईकांनी आम्हाला द्यावं. आणि यापुढे विचार करून राणे कुटुंबियावरती किंवा कुठल्याही भाजपच्या नेत्यावरती विचार करून बोलावं असं मी आजच्या निमित्ताने सांगतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.